नाही आहे. तुम्ही जर समजा आत्ता हिमाचल प्रदेशमध्ये जरी गेलात तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही जमिनीचा तुकडा घेऊ शकत नाही. भारतीय कोणीही माणूस जरी समजा तिकडे गेला तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही तुमचा जमिनीचा तुकडा घेऊ विकत घेऊ शकत नाही. तुम्ही जर आसाम, मणिपूर आणि ह्या सगळ्या भागामध्ये गेलात तुम्ही तिथे जमीन विकत घेऊ शकत नाही भारतीय असून सुद्धा. आम्हीच का मोकळीक दिली आहे? आमच्याकडेच या सगळ्या गोष्टी, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, हा जो प्रकार आहे, अहो तुमचं अस्तित्व टिकलं नाही, भाषा कुठून टिकेल? तुम्ही जर असाल तर भाषा टिकेल नो. माझी उदयजी सावंत यांना विनंती आहे की मराठी भाषेबरोबरच मला असं वाटतं राज्य सरकारने आपल्या मराठी माणसाचं अस्तित्व देखील तसंच टिकवलं पाहिजे. ते टिकणार असेल तर मराठी भाषा टिकेल. उद्या जर ही अशी साहित्य संमेलन किंवा हे संमेलन आपण हे पुस्तक प्रदर्शनं भरवलेली आहेत, ही पुस्तक प्रदर्शनं, ही पुस्तकं आपण लोक मुलांनी, नवीन येणाऱ्या मुलांनी वाचली पाहिजेत. मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जशी काट टाकतोय तशी साहित्यामध्ये देखील काट टाकली पाहिजे. आज माझी सगळ्या साहित्यिकांना माझी विनंती आहे, तुम्ही चांगलं असेल वाईट असेल काही असेल, पण मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे, साहित्यिकांनी बोललं पाहिजे, साहित्यिकांनी सांगितलं पाहिजे, मार्ग दाखवला पाहिजे. तो राजकीय असेल ना तर काही असेल. पूर्वीच्या काळामध्ये साहित्यिक बोलायचे, पूर्वीच्या काळी साहित्यिक राजकीय विषयांवरती आपलं मत मांडायचे. मला आता कोणी मत मांडताना दिसत नाहीत. कोणतंही सरकार असू देत, त्याचा काही विषय नाही आहे की आज ह्यांचं सरकार आहे म्हणून किंवा त्यांचं सरकार आहे, कोणाचंही नाही. मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्ग दाखवला पाहिजे. साहित्यिकांनी या गोष्टी फक्त नुसती पुस्तकं येऊन चालणार नाही, त्यांनी मार्गदर्शन देखील केलं पाहिजे. चांगलं काय वाईट काय हे समाजाला सांगितलं पाहिजे. आम्ही तुमच्याकडे ज्यावेळेला आदराने बघतो, आदर्श म्हणून बघतो, त्यावेळेला मला असं वाटतं की आम्ही जशी तुमच्या पुस्तकांकडे आदराने पाहतो तसं आम्हाला आमची तुमची मतं काय आहेत याच्याकडे देखील आम्ही आदराने पाहिलं पाहिजे. जेव्हा साहित्यिक बोलायला लागतील तेव्हा माणसं ऐकायला लागतील. कोण साहित्यिक बोलतोय हे ऐकल्यावरती मला असं वाटतं त्यांची पुस्तकंही वाचल्या वाचायला घेतील, कारण नुसतीच काही पुस्तकं वाचली जाणार नाही आहेत. आज हळूहळू साहित्यामधले हे सगळे पुस्तक वाचन वाचनच मुळात कमी झालेलं आहे. कारण जे काय जे काय येते ते व्हॉट्सअपवर येते, आम्ही पाहतही नाही होते खरं आहे का खोटं आहे का काय आहे.
मैं परवा कोणी काही औषधं पण सांगायला लागले हो आता. घराघरात डॉक्टर झालेत. एक वेलदोडा घे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घाल, त्याच्यामध्ये थोडीशी एक वेलची घाल आणि माशाच्या लघवीचे थोडे दोन थेंब टाक. कोणी आणायचं माशाच्या लघवीचा थेंब? तो पाण्यात करणार, मोदक बघायचा कुठून जाऊन. हे असले ह्यांचे व्हॉट्सॲप. आज जे मला असं वाटतं, जे तुम्हाला प्रबोधन जे होईल ते मला असं वाटतं पुस्तकातनंच होईल. प्रत्येक मराठी मुलांनी, मुलींनी, तरुणींनी, तरुणांनी, सर्वांनी मला असं वाटतं पुस्तक, साहित्य हे वाचलं पाहिजे. त्यातनं आपण बोध घेतला पाहिजे. आंधळेपणाने कोणाच्याही मागे न लागता खरंच काय नक्की झालंय, काय कुठच्या गोष्टी आतापर्यंत होऊन गेलेल्या आहेत, आपला इतिहास काय आहे नेमका, मला असं वाटतं हा हे प्रबोधन तुमचं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही वाच वाचणं गरजेचं आहे. आज या प्रकारचं जे संमेलन आज भरवलं गेलेलं आहे, या संमेलनामधनं ज्यावेळेला तुम्ही उठाल त्यावेळेला तुम्ही किमान तुम्ही दहा लोकांना तरी सांगितलं पाहिजे की जाऊन पुस्तक बघून ये आणि घेऊन ये. या पुस्तकांचा जेवढा प्रचार होईल, त्या पुस्तकातनं त्याच्या ज्ञानाचा जेवढा प्रचार होईल, मला असं वाटतं तो प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये गेला पाहिजे. तुम्ही तुमची भाषा जपली पाहिजे, मराठीचं अस्तित्व राहिलं पाहिजे. ते जर पुसणार असेल तर मला असं वाटतं असल्या संमेलनाला काही अर्थ उरत नाही. महाराष्ट्रामधल्या माझ्या प्रत्येक माझ्या मराठी बांधवाला, भगिनींना, मातांना माझी विनंती आहे, जिथे जिथे म्हणून तुम्हाला मराठी महाराष्ट्र, मराठी भाषा जिथे जिथे तुम्हाला जपता येईल त्या ठिकाणी तुम्ही ती जपली पाहिजे. तरच हे वाढेल, मोठं होईल, घडेल, तरच जग आपली दखल घेईल. एवढं आपण सर्वांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी इथे काही सल्ला द्यायला उभा नाही आहे इथे, परंतु आज मराठीसाठी म्हणून आम्ही आमच्या बाजूने काम करत असतो, सरकार सरकारच्या बाजूने काम करत असतो, पण माझे मित्र रितेश देशमुख हे येत्या पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक प्रचंड मोठा चित्रपट आज ते निर्माण करत आहेत. शिवरायांच्या भूमिकेमध्ये ते स्वतः आहेत. आत्ताच मला असं वाटतं खूप मोठा एक चित्रपट आमच्या संभाजी राजांवरती येतोय आणि पुढच्या काही काळामध्ये रितेश देशमुख यांचा शिवाजी महाराजांवरचा चित्रपट आज येतोय. आपल्या महाराष्ट्रामधले आपले पुरुष, आपले महापुरुष हे आपण मोठे केले पाहिजेत. आपल्या महापुरुषांना आपण जातीपातीमध्ये अडकवलं नाही पाहिजे. आपण जातीपातीमधनं महापुरुष आपण नाही पाहिले पाहिजेत. प्रत्येक महापुरुष हा आपला असला पाहिजे, हा प्रत्येक आपला महाराष्ट्राचा असला पाहिजे. इथे साहित्य इथे समोर आहे, माझ्या महापुरुषाबद्दल तो का लिहितोय?
हे कुठून प्रश्न पडायला लागले महाराष्ट्रात? मला असं वाटतं योग्य लिहितोय का अयोग्य लिहितोय इथपर्यंत ठीक आहे, पण कोणत्या जातीचा माणूस लिहितोय ही कधी वेळ आली नव्हती. मला असं वाटतं या जातीपातीतनं हा महाराष्ट्र बाहेर येणं गरजेचं आहे. महाराष्ट्र हा मराठी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. जशी बाहेरची राज्य बाकीची राज्य बाकीची राज्य जशी त्यांची भाषा म्हटल्यानंतर जशी एकत्र येतात. साधी गोष्ट, तामिळनाडूमधला आणि तुमचा ह्याच्यातला आंध्र प्रदेशमधला ना कावेरीचा प्रश्न, कर्नाटकातला कर्नाटकातला माफ करा कर्नाटकातला आणि तामिळ कावेरीच्या प्रश्नावरती तामिळनाडूमधले चित्रपटसृष्टी असू देत, साहित्यिक असू देत, राजकीय पक्ष असू देत, सगळे राजकीय पक्ष एका प्रश्नासाठी म्हणून कावेरीच्या प्रश्नासाठी सगळे एका व्यासपीठावरती येतात. त्यांच्या भाषेसाठी सगळेजण सर्व लोक एका व्यासपीठावरती येतात. मला असं वाटतं आपाप आपापले मतभेद देखील आपण बाजूला सारून मराठीसाठी म्हणून आपण एकत्र सर्वांनी येणं गरजेचं आहे. प्रत्येकाची काम करायची पद्धत असते, आमची एक वेगळी पद्धत आहे, तीही मला असं वाटतं तुम्ही सांभाळून घेतली पाहिजे. ह्यांची एक पद्धत आहे, तीही सांभाळून घेतली पाहिजे. मला असं वाटतं ह्या नद्यांचा जर नीट संगम झाला तर मराठी भाषा आणि मराठी माणूस याला हात लावायची या जगात कोणाची हिंमत होणार नाही, एवढं आपल्याला निश्चित सांगतो. आणि आज मला इथे उदय सामंत यांनी मला बोलवलं, मला रितेश देशमुख यांचा माझ्या हस्ते सत्कार केला. I am honoured. आणि ह्या सगळ्या मला अतिशय मी भाग्यवान आहे की माझ्या मित्राचा सत्कार माझ्या हस्ते झाला त्याबद्दल. आणि होऊ घातलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका करणाऱ्या माझ्या मित्राला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सामंत साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हा सर्व.